M S fifty one news मध्ये आपलं स्वागत. मी मुबारक शेख. आपल्या सोबत आहेत भाजपचे अं, मनोज साळुंखे सर. सर, अं, ही निवडणूक तुम्हाला कशा पद्धतीने वाटते?
ही निवडणूक या भारतीय जनता पार्टीच्या बूथ प्रमुख, पेज प्रमुख आणि वरिष्ठ नेते, या लोकसभा म- हातकणंगले मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने, तसेच माजी आमदार प्रदेश उपाध्यक्ष सुरेशराव हाळवणकर आणि कार्यसम्राट, म्हणजे ज्यांचं टॅगलाईन आहे काम सुपरफास्ट, असं कार्यसम्राट आमदार राहुलजी आवाडे आणि प्रकाशअण्णा आवाडे यांच्या ह्या बळावर ही निवडणूक अगदी स- एकदम सोपी झालेली आहे. कोणतंही आता यामध्ये अं, निकालाचं अं, विजय होण्याचं आमचं या ठिकाणी शंभर टक्के आम्हाला या ठिकाणी खात्री आहे. महायुतीचे इचलकरंजीतील सर्वच्या सर्व अ, उमेदवार या ठिकाणी निवडून येणार आहेत आणि नक्कीच सोळा तारखेला मोठ्या उत्साहात इचलकरं इचलकरंजी शहरामध्ये गुलालाची भव्य अशी उधळण या ठिकाणी होणार आहे. आणि मी या प्रभाग क्रमांक दहा मध्ये उभारलेले उमेदवार महायुतीचे अ मधून रवी रजपुते, ब मधून दोन नंबर दोन नंबरला बटन असलेले विद्या मनोज साळुंके आणि क मधून नूतन दिलीप मुता आणि ड मधून तानाजी पवार साहेब, या ठिकाणी हे चार उमेदवार अगदी धडाडीचे उमेदवार आहेत. त्यांच्या पाठीमाग यांचा मागचा अनुभव, कामाचा अनुभव आणि प्रचंड काम या प्रभागामध्ये केल्यामुळं या ठिकाणी निवडणुकीला कोणताही अडथळा नाही, निवडणुकीला कोणताही अं, विषय असा राहिलेला नाही की जेणेकरून कोणतंही आम- आम्हाला आता ही विजयाचा सगळीकडे जिथं जाईल तिथं विजयाची चिन्ह दिसतात. आणि नक्कीच या ठिकाणी सांगतो, हे चारही उमेदवार महायुतीचे प्रचंड अशा मताने या इचलकरंजी शहरामध्ये निवडून येतील असा इथं ठाम विश्वास व्यक्त करतो. आणि पुन्हा एकदा सर्व नागरिकांना आवाहन करतो, असं गाफील न राहता पुन्हा एकदा या मताचं कशा लीडमध्ये, कशा प्रचंड मतामध्ये कसं रूपांतर होईल या दृष्टीने सगळ्यांनी प्रयत्न करून प्रत्येक एक एक मत किती महत्वाचं आहे हे मला तर माहिती आहे. या दृष्टीने सगळ्यांनी प्रत्येकाचं एक एक मत या महायुतीच्या उमेदवारांना तीन कमळ एक धनुष्यबाणाला द्यावं अशी इच्छा व्यक्त करतो आणि थांबतो.